वरती आपल्या सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कोतवाल भरतीसाठी आता या ठिकाणी 50 प्रश्नांचा या ठिकाणी पेपर असणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती बघा, आउट ऑफ मार्क घेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सगळ्या विषयाचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओला या ठिकाणी सर्वांनी लाईक करायचं आहे आणि मित्रांनो, ज्या पण प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत असेल तर लगेच या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे कमेंट बॉक्समध्ये. पहा, व्हिडिओ पॉज करून नक्की उत्तर द्या. त्यासोबत बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, यूट्यूब फार मोठं आहे आणि आपलं चॅनल एकदम छोटे आहे. पहा, नंतरून तुम्हाला या ठिकाणी चॅनल सापडणार नाही, म्हणून या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा आणि त्याचसोबत बघा व्हिडिओला एक लाईक करा. पहा, आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट मित्रांनो 500 लाईक ठेवू. लाईक केल्यावर कळतं जी काही माझी मेहनत आहे पहा ती 100% काम करते. चला मित्रांनो, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण Telegram चॅनलची लिंक टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही मोफत PDF सुद्धा डाउनलोड करू शकता. चला, पुढचा प्रश्न जर पाहिला मित्रांनो, चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? चला, त्या उत्तर आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर ऑप्शन क्रमांक 1 मेळघाट, लक्षात ठेवा मेळघाट. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, खालीलपैकी कोणतं झाड आहे इतराहून जलद वाढतं? तर बांबू. मित्रांनो, बांबूचं झाड अतिशय जलद वाढत असतं. महाराष्ट्रामधील कोणतं ठिकाण आहे स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे? आपल्या महाराष्ट्रातलं कोणतं ठिकाण जे स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पहा, महाबळेश्वर. समजलं? कोणती पर्वतरांगी नर्मदा आणि तापी खोरे यामधील जलविभाजक आहे? कोणती पर्वतरांगी? तर सातपुडा आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 सातपुडा, नाहीतर म्हणतात साखरपुडा. लक्षात ठेवा मित्रांनो, साखरपुडा नाही सातपुडा आहे. प्रश्न क्रमांक 84 पहा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यास ज्वारीचं कोठार म्हणतात. कोणत्या जिल्ह्याला या ठिकाणी विचारलंय? कोल्हापूर नाही तर कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचं कोठार म्हणून ओळखलं जातं? तर याचं उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 सोलापूर. पुढचा प्रश्न मित्रांनो, उजनी धरणाच्या जलाशयाच्या परिसरात कोणता पक्षी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो? तर रोहित. लक्षात ठेवा मित्रांनो, रोहित फ्लेमिंगो हा पक्षी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. कोतवाल भरतीसाठी जे काय अहिल्यानगरमध्ये जागा सुटलेल्या आहेत पहा, गावातल्या गावात आपल्याला या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झाली पहा. आणि मित्रांनो, फक्त 199 रुपयाला आपण या ठिकाणी 10,000 प्रश्न देणार आहेत. आपल्याला काय करायचं बघा, जी काही संधी त्याचं सोनं करायचं आहे पहा. 15,000 रुपये या ठिकाणी मानधन असणार आहे. आणि सोनं आपल्याला कसं करायचं आहे, कारण की गावातल्या गावात फॉर्म असणार आहे, आपल्याला माहिती कोणाचा किती अभ्यास आहे. गपचीप अभ्यास चालू करायचा आहे, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची पहा, उठायचंच नाही. मी जे काय प्रश्न देणार आहे ते वाचायचे आहेत आपल्याला पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी देणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही नंबर दिला आहे आपला 8275558283 या नंबरला 199 रुपये आपल्याला सेंड करायचे आहेत. आणि त्याच नंबरला बघा त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा, म्हणजे मी पेमेंट केलं म्हणून व्हॉट्सअपला हा नंबर आहे.
आणि स्क्रीनशॉट टाकल्यानंतर मी तुम्हाला लगेच प्रश्न येणार आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. वेळ वाया घालवू नका, कारण की बाहेर जर पाहिलं भरपूर कॉम्पिटिशन आहे पहा. आणि नोकरीला किती महत्त्व आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा. गावातल्या गावात नोकरी म्हणलं आपल्याला थोडीफार या ठिकाणी पहा जवळच्या जवळ नोकरी असणार आहे. आणि लवकरात लवकर बघा आपल्याला या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत मित्रांनो, कारण की पहा जे काही दिवस बाकी आहेत पहा ते दिवस पूर्ण अभ्यासामध्ये घालायचे आहेत पहा. तुम्ही जर या ठिकाणी थोड्या थोड्या PDF रोज वाचल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आत्ता अभ्यासाला टाईम आहे, आत्ता नोट्स घेतल्या तर लगेच वाचून होतील. तुम्ही जर नोट्स बघा या ठिकाणी पेपरच्या आदल्या दिवशी घेत असाल तर भरपूर मोठी चूक करत आहात. टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही, आपल्याला आत्ताच अभ्यासावर लागावं लागणार आहे, कारण की एकदा अभ्यास आपला कंप्लीट झाला की आपण या ठिकाणी लढण्यासाठी तयार होऊ. फक्त 50 प्रश्न पेपरला असणार आहेत मित्रांनो आणि आपल्याला त्याला 100 मार्क आहेत पहा. आणि खूप चांगली संधी पहा, ज्याला मार्क जास्त त्याचं या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे आणि त्या दिशेनेच आपल्याला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो आलेली संधी आपल्याला सोडायची नाही पहा, जबरदस्त अभ्यास करायचा आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करून भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कष्ट घ्यायचे आहेत पहा. एकदा नोकरी लागली का विषय संपला. तुम्हाला माहिती आहे तुमच्या गावामध्ये किती जागा आलेल्या आहेत आणि कोणी कोणी फॉर्म भरले तुम्हाला समजणारच आहे पहा. त्यानुसार बघा गपचीप अभ्यास करायचा आहे आणि लगेच आपल्याला तयारी लागायचं आहे. लगेच फोनपेमध्ये जा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच या ठिकाणी 199 रुपये पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा पहा. आणि मित्रांनो याचा स्क्रीनशॉट लगेच या ठिकाणी या नंबरला पाठवा, मी तुम्हाला त्वरित देणार आणि लगेच अभ्यासाला लागा, वेळ वाया घालू नका. संधी खूप चांगली गावातल्या गावामध्ये. जिल्ह्यातील वैनगंगा नदी कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेने वाहते? गडचिरोली जिल्ह्यातील वैनगंगा नदी मित्रांनो ही कशी वाहते? उत्तर दक्षिण वाहते. पुढचा प्रश्न मित्रांनो, अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर शहरामधून वाहणारी नदी कोणती आहे? सांगा पटकन. तर शहरातून वाहणारी नदी मित्रांनो सीना नदी आहे. मुळा प्रवरा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मुळा प्रवरा संगम तर नेवासा मित्रांनो लक्षात ठेवायचं, नेवासा या ठिकाणी मुळा प्रवरा संगम आपल्याला पाहायला भेटतो. महाराष्ट्रात सर्वाधिक कमी जंगले असलेला जिल्हा कोणता आहे? सर्वाधिक कमी जंगले असलेला जिल्हा तर ऑप्शन क्रमांक 1 लातूर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा. समजलं? लातूर. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यास प्रतिचौरस लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? तर गडचिरोली. आणि सगळ्यात जास्त जंगल सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं कुठं? गडचिरोली जिल्ह्यामध्ये. गोदावरीच्या किनाऱ्यावर काय प्रश्न आहे? गोदावरीच्या किनाऱ्यावर खालीलपैकी कोणतं शहर वसलेलं नाही? गोदावरीच्या किनाऱ्यावर कोणतं शहर वसलेलं नाही? तर संगमनेर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे, लक्षात ठेवायचं आहे संगमनेर. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणती नदी कोकणातील नाहीये? खालीलपैकी कोणती नदी कोकणातील नाही? तर कोयना, लक्षात ठेवा. बाकी वशिष्ठी, उल्हास, सावित्री ह्या मित्रांनो कोकणातील नद्या आहेत. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई याची उंची किती मीटर आहे? सगळ्यांनी लक्षात ठेवा मित्रांनो, पेपरला पडण्याची दाट शक्यता आहे. सगळ्यांनी स्टार मारून लिहून ठेवा. तर बघा 1646 मीटर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे टिंबटिंब या दोन जिल्ह्याच्या सीमेवर आहे. तर मित्रांनो कळसुबाई हे कोणत्या दोन जिल्ह्याच्या सीमेवर आहे? तर अहमदनगर, नाशिक हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, कराड चिपळूण या मार्गावर कोणता घाट आहे? कराड चिपळूण या मार्गावर कोणता घाट आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, कुंभार्ली घाट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. अनुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? काय प्रश्न आहे? अनुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? तर कोल्हापूर. लक्षात टिंब जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीवर धरण बांधलेलं आहे. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 छत्रपती संभाजीनगर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. खालीलपैकी कोणता जलविद्युत प्रकल्प आहे? खालीलपैकी कोणता जलविद्युत प्रकल्प आहे? तर कोयना हा या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे, कोयना योग्य उत्तर आहे. कोयना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? कोयना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 कृष्णा याचं योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवायचं पहा, कृष्णा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे? तर सिंधुदुर्ग आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये कापसाच्या पिकासाठी कोणती जमीन आवश्यक आहे? कापसाच्या पिकासाठी कोणती जमीन आवश्यक आहे? तर रेगूर मृदा, त्याला काळी कापसाची मृदा म्हणून सुद्धा या ठिकाणी ओळखलं जातं रेगूर मृदाला. महाराष्ट्राची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार किती आहे? तर लक्षात ठेवा 11.24 कोटी, 11.24 कोटी इतकी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या आहे पहा. आंबोली हे जे काय पर्यटन स्थळ आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? आंबोली हे पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो सिंधुदुर्गमध्ये काय पहा, आंबोली हे पर्यटन स्थळ आपल्याला पाहायला मिळतं. कुठे? सिंधुदुर्ग. खालीलपैकी कोणत्या पिकाला नगदी पीक म्हणतात? द्या उत्तर. तर मित्रांनो कापूस आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. काय? कापूस. महाराष्ट्रामधील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर आताच बघितलं आपण, अहमदनगर हा मित्रांनो महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा आहे. देशामधील 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रामध्ये किती आहेत? तर महाराष्ट्रामध्ये टोटल ज्योतिर्लिंग किती आहेत? तर 5 इतके आहेत पहा. लक्षात ठेवायचे 5. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील धावणारी सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे कोणती आहे? तर महाराष्ट्र एक्सप्रेस हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. कोणती आहे? महाराष्ट्र एक्सप्रेस. कोकण किनाऱ्यावर बंदरे उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना लागणाऱ्या क्रमाने आपल्याला लावायचे आहेत पहा. तर पहिलाच ऑप्शन पहा, श्रीवर्धन, जयगड, विजयदुर्ग आणि मालवण हे या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक 112 आहे, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा आपल्याला या ठिकाणी सापडते? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 जांभी मृदा या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे पहा. कोणती मृदा सापडते? जांभी मृदा.
इकोमार्क कशाशी संबंधित आहे? काय प्रश्न आहे? इकोमार्क कशाशी संबंधित आहे? तर पर्यावरणपूरक हे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे मित्रांनो. काय? पर्यावरण पूरक. हवेच्या सर्वात कमी तापमानाची नोंद केव्हा करता येते? तर हवेच्या सर्वात कमी तापमानाची नोंद सूर्योदयाच्या थोडा वेळ अगोदर, लक्षात ठेवायचे पहा, सूर्योदयाच्या थोडा वेळ अगोदर या ठिकाणी केली जाते. पुढचा प्रश्न मित्रांनो, शतकोत्तर सुवर्ण महोत्सव कितव्या वर्षी साजरा केला जातो? तर कितव्या वर्षी केला जातो मित्रांनो? 150 वर्षे. लक्षात ठेवायचं आहे, 150 वर्ष कंप्लीट झाल्यावर शतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्राच्या भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प म्हणून कोणत्या जलविद्युत प्रकल्पाला ओळखलं जातं? तर ऑप्शन क्रमांक 3 कोयना. लक्षात ठेवा, कोयना. महाराष्ट्रामधील कोणतं शहर ग्रीन सिटी म्हणून ओळखलं जातं? तर नागपूर शहराला मित्रांनो ग्रीन सिटी म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रामध्ये नाही? तर पंचमढी मित्रांनो महाराष्ट्रात नाही. चिखलदरा, पाचगणी, महाबळेश्वर हे सगळे थंड हवेचे ठिकाण आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत पहा. प्रश्न क्रमांक पुढचा आहे पहा, कोयना, कृष्णा आणि कोयना यांच्या संगमावर वसलेलं गाव कोणतं आहे? तर लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 कराड हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. कोणतं? कराड. प्रश्न क्रमांक 120 आहे पहा, नंदुरबार जिल्ह्यामधील थंड हवेचं पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणतं आहे? तर तोरणमाळ मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा, तोरणमाळ. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, तोरणमाळ येथील तलावाचं नाव काय आहे? तर यशवंत तलाव हे त्या ठिकाणचं तलावाचं नाव आहे पहा. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी औष्णिक वीज केंद्र नाही विचारलंय? तर मित्रांनो औष्णिक वीज केंद्र कोणत्या ठिकाणी नाहीये? कोयना. बाकी कोराडीमध्ये पहा, परळीमध्ये सुद्धा आहे, एकलहरेमध्ये सुद्धा आहे पहा. बरोबर, हे काय पहा, कोयना नाही पहा, कोराडी पण कोयना मित्रांनो जलविद्युत प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सिंधू ही आंब्याची जात कोणत्या कृषी विद्यापीठाने विकसित केली? तर ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर BSKV Dapoli. लक्षात ठेवा, डॉक्टर BSKV Dapoli यांनी ही विकसित केलेली आहे. औंढा किल्ल्याचं पूर्वीचं नाव काय होतं? तर काय होतं मित्रांनो? देवगिरी याचं योग्य उत्तर आहे पहा. काय होतं? देवगिरी. सुवर्णदुर्ग किल्ला रत्नागिरीमध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर सुवर्णदुर्ग किल्ला रत्नागिरीमधील कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक 1 हरणे या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी मित्रांनो? हरणे या ठिकाणी. यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधनी संस्था कोठे आहे? तर मित्रांनो ही पुणे जिल्ह्यामध्ये. कोणत्या जिल्ह्यामध्ये? पुणे. नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, राजुरील धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी आता. राजीरप्पी धबधबा, राजीरप्पी, तर मित्रांनो हा गडचिरोली जिल्ह्यामध्ये पहा. 26 ऑगस्ट 1982 रोजी कोणत्या जिल्ह्याचे विभाजन झालं? तर मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्याचं या ठिकाणी विभाजन करण्यात आलं. कोणत्या? चंद्रपूर. शिल्पकार खालीलपैकी कोण आहेत? महाराष्ट्राचे शिल्पकार कोण आहेत? तर ऑप्शन्स क्रमांक 3 यशवंतराव चव्हाण आपलं योग्य उत्तर आहे. शिर्डी हे जगप्रसिद्ध ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर लक्षात ठेवा राहता तालुक्यामध्ये. कोणत्या? राहता. अष्टविनायकापैकी 8 स्थानकामध्ये पुण्यामध्ये किती आहेत? तर पुण्यामध्ये मित्रांनो 5 आहेत. लक्षात ठेवायचे 5. खालीलपैकी कोणता पर्वत नाही विचारलंय? तर कोणता पर्वत नाही? तर देवगिरीने बघा सातपुडा पर्वत आहे, निलगिरी पण आहे, सह्याद्री आहे, परंतु देवगिरी किल्ल्याचं नाव आत्ताच पाहिलं आपण. गणपतीपुळे हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणतं? गणपतीपुळे. तर मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक 3 रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे. कुठं? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. नांदेडकडे जाताना लागणारी रेल्वे स्टेशन योग्य क्रमाने आपल्याला सांगायचे आहेत. तर बघा औरंगाबाद, जालना, परभणी, पूर्णा हे या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, NH 9 हा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर पुणे, विजयवाडा या दोन शहरांना जोडतो. पहा, मुंबई द्विभाषिक या राज्याचे शेवटचे मुख्यमंत्री कोण होते? शेवटचे मुख्यमंत्री कोण होते? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 यशवंतराव चव्हाण हे होते. पहा, फिल्म आणि दूरचित्रवाणी शिक्षण केंद्र कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पुणे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे. पहा लक्षात ठेवा, कोणत्या जिल्ह्यात आहे, राज्य नाही तर कोणता जिल्हा? पुणे जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न बघा, शिवाजी विद्यापीठाची स्थापना कधी झाली? तर 1962 मध्ये मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा कधी? 1962. पुणे विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? काय प्रश्न आहे पहा, पुणे विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? तर 1948. कोणत्या साली झाली? 1948 साली आपलं योग्य उत्तर आहे. पहा, भारतामधील अग्निचार क्षेपणास्त्राचं प्रकल्प संचालक कोण होते? तर कोण होते? ऑप्शन्स क्रमांक 2 TC Thomas होते. पहा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणत्या प्राण्याला संबोधलं जातं? तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी हे ऑप्शन क्रमांक 4 शेकरू. ऑप्शन क्रमांक 4 शेकरू हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी नाही? अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो.
तर मुळा आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. कृष्णा आणि वेण्णा या दोन नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यामधील कोणत्या ठिकाणी होतो? तर माहुली, लक्षात ठेवा मित्रांनो, माहुली या ठिकाणी होतो. कुठं? माहुली या ठिकाणी. पुढचा प्रश्न मित्रांनो, लोणार सरोवर कोणत्या खडकापासून बनलं आहे? तर बेसाल्ट खडकापासून मित्रांनो लोणार सरोवर बनलेलं. कोणत्या? बेसाल्ट. बुलढाणा जिल्ह्यामधील मलकापूर व नांदुरा हे तालुके कोणत्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतात? तर रावेर याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणतं धरण अहमदनगर जिल्ह्यामध्ये नाही? तर मित्रांनो जायकवाडी हे नगर जिल्ह्यामध्ये नाही पहा. बाकी भंडारदरा आहे, मुळा सुद्धा आहे आणि निळवंडे सुद्धा आहे बघा. हे सगळे धरणं नगरमधले आहेत, परंतु जायकवाडी नाही पहा. कोल्हापूर जिल्ह्यातील गव्यांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणतं आहे? सांगा पटकन, कोल्हापूर जिल्ह्यातील गव्यांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणतं आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 दाचीपूर हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. महाराष्ट्रामधील टिंबटिंब हा विभाग पूर्वी निजामाच्या राज्यामध्ये होता. तर याचं योग्य उत्तर मित्रांनो महाराष्ट्रातील टिंबटिंब हा विभाग पूर्व निजामाच्या राज्यामध्ये होता. तर मराठवाडा याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे मराठवाडा याचं काय पहा योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? कोणतं? मुंबई हाय. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर पेट्रोलियम आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा, पेट्रोलियम. चांदोली धरण हे कोणत्या नदीवरती आहे? तर मित्रांनो चांदोली हे जे काही धरण आहे हे वारणा नदीवरती, ऑप्शन क्रमांक 1 वारणा. उजनी प्रकल्पाचा जास्तीत जास्त फायदा होणार महाराष्ट्रातील कोणता जिल्हा आहे पहा. उजनी धरणाचा सगळ्यात जास्तीत जास्त फायदा घेणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे? तर सोलापूर. लक्षात ठेवा मित्रांनो, सोलापूर याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे पहा, खनिज संपत्तीचा विचार करता महाराष्ट्रामधील टिंबटिंब हा विभाग सगळ्यात समृद्ध आहे. तर लक्षात ठेवा विदर्भ, ऑप्शन क्रमांक 3 विदर्भ हा मित्रांनो सगळ्यात समृद्ध आहे. चिखलदरा हे पर्यटन स्थळ महाराष्ट्राच्या कोणत्या विभागामध्ये आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 विदर्भामध्ये मित्रांनो चिखलदरा हे पर्यटन स्थळ आपल्याला पाहायला भेटतंय. हिंगोली जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी साखर कारखाना आहे? तर जवळा बाजार याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. आपण अजून सुद्धा या ठिकाणी कोतवाल भरतीची PDF घेतली नसेल तर लवकरात लवकर घेऊन टाका मित्रांनो, कारण की वेळ फार कमी. पहा पेपर आल्यानंतर आपल्याला काय करावं काय सुचणार नाही. तुम्ही जर आत्ता या ठिकाणी नोट्स घेतल्या तर मित्रांनो तुमची 2-3 वेळेस या ठिकाणी नोट्स वाचून होईल आणि चांगल्यातला चांगला फायदा तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. दिलेल्या नंबरला 199 रुपये फोनपे किंवा गुगल पे करा, लगेच फोनपेमध्ये जा, कुठलाही विचार करू नका मित्रांनो, कारण की आपल्या या ठिकाणी योग्य मार्गाला तुम्ही या ठिकाणी लागणार आहेत. जवळजवळ बघा या ठिकाणी कोतवाल भरतीसाठी 15,000 रुपये मानधन आहे पहा. आणि मित्रांनो या ठिकाणी सरकारचंच हे सगळं अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी म्हणजे आपल्याला घर बसल्या म्हणजे आपल्या गावातल्या गावात नोकरी पहा, आपल्याला घर सोडायचे नाही, त्यामुळे हा चान्स तुम्ही सोडू नका. जेवढ्या काही जागा असतील बघा त्याला एकदम जबरदस्त लढायचं आहे बघा. रात्रीचा दिवस आणि दिवसाचा रात्र आपल्याला करायची पहा.
हा जो काही नंबर दिसतो आपल्याला 8275558283 या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत मित्रांनो 199 रुपये. लवकरात लवकर करा मित्रांनो, टाईम भरपूर कमी आहे. या ठिकाणी जर पाहिलं योग्य दिशेने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. पहा तुम्ही म्हणता या ठिकाणी आता सोपं आहे, तर मित्रांनो जेवढं सोपं तेवढी कॉम्पिटिशन जास्त, तेवढं मेरिट पण जास्त, बरोबर. मग आपल्या या ठिकाणी एक सुद्धा प्रश्न चुकला नाही पाहिजे, यासाठी मित्रांनो या ठिकाणी आपण ह्या नोट्स क्विक रिव्हिजनसाठी बनवले आहेत. पहा यामध्ये चालू घडामोडी मिळणारे सगळे विषय मित्रांनो यामध्ये आपण कव्हर केले आहेत. पहा तुम्हाला सगळ्या या ठिकाणी एकाच ठिकाणी मिळून जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर फोनपे करा आणि लगेच त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला या ठिकाणी पाठवा. मी तुम्हाला लगेच कोतवाल भरतीची PDF अहिल्यानगरची देऊन टाकेल.